आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
B S Channabasappa and sons यांचे
श्रावण उत्सव डबल डिस्काउंट धमाका.
रविवार एकवीस जुलैपासून सुरू होत आहे.
आगामी येणाऱ्या सणांसाठी सूट आणि विशेष सूट.
अगदी नवनवीन कलेक्शन्स अत्यंत कमी किमतीमध्ये, ते सुद्धा वर्षातून एकदाच आणि फक्त या डबल डिस्काउंटमध्ये.
Sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग.
लग्न असो अथवा कोणत्याही शुभ समारंभासाठी
आजच भेट द्या.
B S C textile mall, Tilakwadi, Belagavi. कापड म्हणजे B S C.
कापड म्हणजे B S C.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. अधिवेशनाला प्रारंभ, अर्थसंकल्प उद्या सादर होणार. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू झालं आहे. या अधिवेशनातील महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे उद्या पार पडणारं बजेट. या अर्थसंकल्पात काय घोषणा होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आजपासून अधिवेशनाला सुरुवात झाली त्याआधी पंतप्रधान मोदी यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि आपलं मनोगत व्यक्त केलं. विरोधकांनी त्यांचा आता पराभव मान्य करावा आणि लोकहितासाठी सरकारला साथ देऊन कामं करावीत असंही आवाहन नरेंद्र मोदी यांनी केलं. अमेरिकन राष्ट्राध्यक्षपदी कमला हॅरिस यांना संधी शक्य. अमेरिकेच्या आगामी राष्ट्राध्यक्षांच्या निवडणुकीत डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात कमला हॅरिस यांचं आव्हान आहे. जो बायडेनपेक्षा कमला हॅरिस अधिक मजबूत असल्याचं सर्वेक्षणही आता समोर आलं आहे. दरम्यान बायडेन यांनी या निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर कमला हॅरिस यांच्या बाजूने समर्थन वाढलं आहे. बायडेन यांनी निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर केलेले सर्वेक्षण अद्याप जाहीर नसले तरीही आधीच्या सर्वेक्षणानुसार डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात बायडेनपेक्षाही कमला हॅरिस यांची कामगिरी किंचित चांगली आहे.
असं वृत्त दी हिंदूने दिलं आहे. देशव्यापी फॉक्स न्यूजच्या सर्वेक्षणात डोनाल्ड ट्रम्प हे मत दिलेल्या लोकांमध्ये जो बायडेन आणि कमला हॅरिस यांच्यापेक्षा फक्त एक गुण आघाडीवर आहेत. कॉलेज रोडवर वाहिला पाण्याचा लोंढा. मागील चार दिवसांपासून शहरात पावसाने अक्षरशः थैमान घातले आहे. त्यामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. शहरातील कॉलेज रोडवर असणाऱ्या नाल्यामधून पाण्याचा लोंढा बाहेर पडून रस्त्यावरून वाहू लागला. त्यामुळे या मार्गावरून होणारी वाहतूक खोळंबली होती. महानगरपालिकेकडून गटार नाल्यांची सफाई स्वच्छता वेळेवर होणे गरजेचे आहे, मात्र त्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे हा प्रकार उद्भवला. कॉलेज रोडच्या वरील बाजूने येणाऱ्या पाण्याचा लोंढा नाल्यामधून फुटपाथच्या बाहेर ओसंडून वाहताना दिसून येत होता. गोकाकचा धबधबा पूर्ण क्षमतेने प्रवाहित. येथील घटप्रभा नदीत आलेल्या पुराच्या पाण्याने गेल्या वीस दिवसांपासून गोकाकचा धबधबा पूर्ण क्षमतेने प्रवाहित झाला आहे. सध्या पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या संततधार पावसाने धबधबा अत्यंत सुंदर रीतीने कोसळत आहे. उत्साही पर्यटकांनी हा धबधबा पाहण्यासाठी परिसराकडे धाव घेतली आहे. मात्र प्रशासनाने बंदी घातल्याने पर्यटकांच्या आनंदावर विरजण पडले आहे. सध्या घटप्रभा नदीतून तीस हजार क्युसेक पाणी वाहून येत आहे. मात्र हे पाणी हिडकल येथील राजा लखमगौडा जलाशयात अडविण्यात आले आहे. हिडकल जलाशयामध्ये सध्या एकूण क्षमतेच्या सत्तर टक्के साठा जमा झाला आहे. बापट गल्ली कार पार्किंग येथे गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. बापट गल्ली कार पार्किंग येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिरातील श्री स्वामी समर्थ संजीवन पादुका मंदिरात गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पुरोहित राजेंद्र गायकवाड व जितेंद्र रजपूत आणि उपस्थित असलेल्या भक्तांच्या हस्ते श्री स्वामी संजीवन पादुकावर लघुरुद्राभिषेक करण्यात आला. या प्रसंगी महाआरती करण्यात आली. या महाआरतीला मुसळधार पावसात सुद्धा हजारो भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली होती. रविवारी मंदिराचा तिसरा वर्धापन देखील साजरा करण्यात आला. गुरुपौर्णिमेनिमित्त रविवारी दुपारी बारा वाजता श्रींना नैवेद्य दाखवून त्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लोकनाथ रजपूत, श्रीकांत सांबरेकर, प्रभाकर कणबर्गी, सतीश गव्हाणे, महेश सनदी यांनी विशेष परिश्रम घेतले. श्री ज्योतिर्लिंग देवस्थानात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न. नार्वेकर गल्ली येथील ज्योतिर्लिंग देवस्थानात रविवारी गुरुपौर्णिमेनिमित्त विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. ज्योतिबा देवाची पूजा, दादा महाराज अष्टेकर यांची पाद्यपूजा व सत्यनारायण पूजेचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. सकाळच्या सत्रात देवाला लघुरुद्राभिषेक करण्यात आला. त्यानंतर दादा महाराज अष्टेकर यांची पाद्यपूजा आणि सत्यनारायण पूजा करून महाआरती करण्यात आली. यावेळी कोल्हापूर, गोवा, पुणे, खानापूर तसेच बेळगाव शहरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाविकांना तीर्थप्रसाद आणि महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
कर्नाटकातील प्रमुख नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली, जनजीवन विस्कळीत. कर्नाटक राज्याच्या किनारी आणि डोंगराळ भागात जोरदार पाऊस पडत आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. बहुसंख्य भागात पुढील पाच दिवस जोर पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातील प्रमुख नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. सततच्या पावसामुळे कावेरी, हेमावती, नेत्रावती, कृष्णा, तुंगभद्रा, कपिला या नद्या दुथडी भरून वाहत आहेत. नदीपात्रात पुरेशी आवक झाल्यामुळे आता नदीमधून विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे राज्यात अतिवृष्टीसह पूरस्थिती निर्माण झाली आहे. राज्यातील काही जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. दक्षिण आणि उत्तर कन्नड जिल्हा, हासन, शिमोगा जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. त्याच माधुरी जाधव फाउंडेशनच्या माध्यमातून अपंग मुलीला सायकलचे वितरण. आनंदवाडी येथे वास्तव्यास असणाऱ्या किशोरी पवार यांची नऊ वर्षीय कन्या सिद्धी पवार ही मुलगी इयत्ता तिसरी वर्गात शिकत आहे. ती जन्मल्यापासून अपंग आहे. तिला चालता येत नाही. किशोरी या आपल्या मुलीला शाळेला रोज कडेवर घेऊन त्या ये जा करत होत्या. हे दृश्य माधुरी जाधव यांच्या निदर्शनास आले. माधुरी जाधव यांनी किशोरीची विचारपूस केली असता त्यांना माहीत झाले की तिला सायकलची गरज आहे. ही गोष्ट माधुरी जाधव यांनी बी के कंग्राळी येथील संतोष कडोलकर यांना सांगितली. संतोष यांनी तातडीने सिद्धीला सायकलचे वितरण केले. ही मदत पाहून सिद्धीची आई किशोरी यांनी समाधान व्यक्त केले. त्यांनी संतोष कडोलकर आणि माधुरी जाधव यांचे आभार मानले. यावेळी परशुराम मासेकर, अरुण शेलार, वासंती पाटील हे उपस्थित होते. हुबळी येथील मंदिराच्या पुजाऱ्याची भीषण हत्या. हुबळीतील ईश्वरनगर येथील वैष्णवी देवी मंदिराच्या पुजाऱ्याची अज्ञातांनी हत्या केल्याची घटना घडली आहे. या घटनेने नागरिकातून दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वैष्णवी देवी मंदिराचे पुजारी देवाप्पाजा यांचा अज्ञात हल्लेखोरांनी चाकूने हल्ला करून खून केल्याचे पोलिसांनी सांगितले. गेल्या वर्षी देखील एका पुजाऱ्यावर हल्लेखोरांनी हल्ला केला होता, पण सुदैवाने त्यावेळी पुजारी बचावले होते असे सांगण्यात येते. येथील नवनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. पत्नीच्या चारित्र्याच्या संशयावरून एकाचा खून. बेळगाव जिल्ह्यातील मुडलगी तालुक्यातील लक्ष्मेश्वर गावात आपली पत्नी कोणासोबत दुचाकीवरून जात असल्याचे पाहून पतीने दोघांवर बंदुकीने हल्ला केला. त्यामध्ये एकाचा मृत्यू झाला. या घटनेत मौलासाब यासीन मोमीन वय अठ्ठावीस या व्यक्तीचा निर्घृण खून झाला आहे. तो आणि एक महिला एका दुचाकीवरून जात होते. त्यावेळी त्या महिलेच्या पतीने अमोघ ढवळेश्वर याने त्या दोघांना पाहिले. तसेच दोघांनाही अडवून जोरदार वादावादी आणि हाणामारी केली. त्यानंतर गोळीबारही केला. अमोघला पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी कुलगोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.